नमस्कार लाडक्या बहिणींनो, शासनाने नुकतेच एका GRमध्ये सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सर्व पात्र लाडक्या बहिणींना eKYC करणे बंधनकारक केले आहे आणि eKYCसाठी 2 महिन्याचे कालावधी देण्यात आले आहे. जर तुमची eKYC झालेली नसेल तर आपण या व्हिडिओमध्ये eKYC कशी करायची आहे याबद्दल स्टेप बाय स्टेप माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमची eKYC झालेली असेल कमेंटद्वारे नक्की कळवा. तर पाहुयात eKYC कशी करायची. सर्वात अगोदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYCसाठी
https://ladkibahin.maharashtra.gov.in
या संकेतस्थळाला भेट द्यावी. त्यानंतर मुखपृष्ठावर असलेल्या eKYC बॅनरवर क्लिक केल्यावर eKYC form उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्याने आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक म्हणजेच कॅप्चा कोड नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेंड OTP या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर OTP येईल. हा OTP टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्याची KYC आधीच पूर्ण झाली आहे की नाही. जर आधीच पूर्ण झाली असेल तर eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने आपला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक म्हणजेच कॅप्चा कोड नमूद करून संमती दर्शवून सेंड OTPवर क्लिक करावे. OTP संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याला आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित कराव्या लागतील. 1. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. 2. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबीची नोंद करून चेकबॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटन दाबावे. शेवटी सक्सेस, तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर सरकारी योजना अपडेट्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया.